नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आठ मार्च शुक्रवारच्या दिवशी महाशिवरात्री आहे. वर्षातील सगळ्यात मोठा हा दिवस मानला जातो. महादेवाचा अत्यंत महत्त्वाचा मोठा पवित्र पावन असा हा दिवस मानला जातो. या दिवशी अनेको ठिकाणी पूजा अर्चना, महादेवाची सेवा, महादेवाचा उपवास केला जातो. अनेको प्रकारचे तोडगे, उपाय, भरपूर प्रकारचे धार्मिक कार्य या दिवशी केले जातात. मित्रांनो, जर आपल्याला काही धार्मिक कार्य करणं शक्य असेल, उपाय करणं शक्य असेल, सेवा पूजा अर्चना करणं शक्य असेल तर आपण ते अवश्य करावे. परंतु त्यासोबतच जर तुम्हाला जमलं तर या एका गोष्टीचे वाचन तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य करावे. तुमच्या जीवनातले दुःख, तुमच्या जीवनातल्या अडचणी, गरिबी तुम्हाला जर कमी करायच्या असतील, तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या जीवनातून दरिद्री, गरिबी, संकट, समस्या, दुःख हे सगळं नष्ट व्हावं, दूर व्हावं, तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी या गोष्टीचे वाचन अवश्य करावे. आणि जर तुम्ही आजपासून, उद्यापासून या गोष्टीचे वाचन सुरू केले आणि महाशिवरात्रीपर्यंत केले, आतापासून आपण बघितलं तर अगदी पाच सहा दिवस राहिले आहेत महाशिवरात्रीसाठी, तर या पाच सहा दिवसांमध्ये जर आपण दररोज नित्य नियमाने सकाळी किंवा संध्याकाळी या गोष्टीचे वाचन केले तर महादेव प्रसन्न होतात, आपले सगळे विघ्न दूर होतात, आपल्या घरातल्या अडचणी, संकट, समस्या, दुःख, गरिबी, दरिद्री नष्ट होते आणि सुख समृद्धी मिळते. सगळ्या बाजूने ऐश्वर मिळतं, घरात शांतता, समाधान नांदते, आरोग्य सगळ्यांचे चांगले राहते आणि सुख घरात येते. म्हणून या गोष्टीचे वाचन महाशिवरात्रीच्या दिवशी तर आपण अवश्य करावे, पण त्यासोबतच महाशिवरात्रीच्या येणाऱ्या चार पाच दिवसाआधी म्हणजे आतापासून, आजपासून, उद्यापासून हे सुरू केले तर याचा अत्यंत प्रभाव आपल्या आयुष्यात पडतो. आता हे काय आहे तर मित्रांनो, हे आहे शिव चालिसा. हो मित्रांनो, महादेवाची चालिसा, शिव चालिसा याची पोथी मिळते किंवा गुगलवर आपण फक्त शिव चालिसा टाकलं तर मराठीमध्ये, हिंदीमध्ये, संस्कृतमध्ये तुम्हाला शिव चालिसा मिळेल. तिथून तुम्ही शिव चालिसा वाचून याचे पठण करायचे आहे. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस आपल्या देवघरासमोर बसून याचे पठण तुम्हाला करायचे आहे. तुमच्या जीवनातल्या दुःख, अडचणी, गरिबी, संकट, समस्या या शिव चालिसामुळे अवश्य दूर होतील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.